ह्या विषयावर काय केलेलं आहे?
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष. महादेव ॲपपेक्षा खतरनाक असं प्रकरण आता सध्या आपल्या सगळ्या राज्यासमोर उघडकीस येत आहे. सोलापूरसहित संपूर्ण देशभरातील गुंतवणूकदाराचे क्रिप्टोकरन्सी सोनिटेक्सच्या ॲपच्या माध्यमातून हे पूर्ण गुंतवणूकदाराची फसवणूक झाल्याचं प्रकरण आता सध्या ताजं आपल्यासमोर येत आहे. माझा अंदाज असा आहे की संपूर्ण भारतभरातील लाखो गुंतवणूकदाराचे कमीत कमी पाच हजार कोटी रुपयेपर्यंतची गुंतवणूक ह्या ॲपच्या माध्यमातून झालेली आहे आणि तसे जे मुख्य सूत्रधार आहेत ॲडव्होकेट स संतोष थोरात हे सध्या देशातनं फरार झालेले आहेत आणि ते दुबईमध्ये असल्याचं आम्हाला समजत आहे. मी आज तडकाफडकी केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाला तात्काळ ही सूचना दिलेली आहे की त्यांचे जे काही पाहुणे रावळे आहेत आणि त्यांच्या संबंधित जेवढे काही अकाउंट्स आहेत ते अकाउंट्स तात्काळ फ्रीज करून आमचे जे काही बांधवांचे जे काही गुंतवणूक झालेले पैसे आहेत ते त्यांना मिळवण्यासाठी आम्ही न्याय द्यावा. कारण की अशाच पद्धतीचं ॲप सी सी एच नावाने सोलापूरकरांची काही महिन्यापूर्वीच अशीच पद्धतीने मोहरस ऑपरेंडी करून फसवणूक झाली होती. मी एक सोलापूर करून माझं जीव तळमळतो की आमचे जे सोलापूरचे युवक आहेत ते युवक ह्या असल्या ॲपला बळी पडू नये म्हणून मी सोलापूरमधनं ही तक्रार दाखल केलेली आहे. धन्यवाद.